Khane Ka Shaukeen आज तुम्हाला घेऊन आला आहे संगमनेर तालुक्याच्या अगदी छोट्या गावात, जिथं फक्त पॉप्युलेशन हे दोन हजारच्या जेमतेम आहे. पण इथं ह्या आंबी धुमाळा गावात काही महिला, साईराज गटाच्या काही महिला असं काही कार्य करतात का ते आता आपल्या पूर्ण संगमनेर तालुक्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात फेमस होत चालल्या. आणि ह्या महिला काय काय बनवतात आणि काय पदार्थ यांचा लोकांना आवडतो आणि कसे हे फेमस होत गेले हेच खास दाखवण्यासाठी आज आम्ही तुम्हाला या आंबी धुमाळा असं छोट्या गावात घेऊन आलो आहे. आणि ह्या महिला एवढ्या छोट्या गावात राहून देखील कमीत कमी पाच दहा हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोकांचा स्वयंपाक करतात. चांगल्या आपल्या ज्या महाराष्ट्राच्या पारंपरिक पद्धतीचे जे खाद्यपदार्थ आहे ते खाऊ घालतात आणि खूप मोठमोठाले कार्यक्रम, वाढदिवस असो, लग्न असो किंवा इतर कोणतेही समारंभ असो, अशा त्या ऑर्डरी घेतात. तर अशा ह्या महिलांना आज आपण कव्हर करणार आहे या संगमनेर तालुक्याच्या आंबी धुमाला या छोट्याशा गावात. तर चला मग भेटूया ह्या महिलांना आणि ते कसं स्वयंपाक करतात, काय काय खाद्यपदार्थ बनवतात हे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज समजणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
वक्रतुंड महाकाय सर्वकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
काय नाव मॅडम आपलं आणि आपलं
नीता मारुती नरवडे.
भाग्यश्री शांताराम नरवडे.
गटाला काय नाव दिलं?
आम्ही आमच्या गटाला सायराब स्वयंसहायता महिला समूह.
अच्छा, आणि हे किती वर्ष आले तुम्ही चालवताय या
आम्ही जवळजवळ अठरा वर्ष झाले चालवतो. आम्ही पाच सात वर्षांनी अध्यक्ष सचिव बदलतो, म्हणजे सगळ्यांना याच्यातून व्यवहार वगैरे कळावात आणि बाहेर जायचं मार्केटिंग कळावं, अनुभव यावा म्हणून.
अनुभव? बचत गट हे आपल्या अख्ख्या महाराष्ट्रात सगळ्यात गावोगावी आहे, पण सगळंच असं करता का हो?
नाही, असं नाही करत आहे, पण आम्ही गरज बघून हा व्यवसाय निवडला, कारण आमचा शेती व्यवसाय आहे पूर्ण. आम्ही ह्या डोंगर दऱ्यात राहतो, पैशाचा आम्हाला काही सोर्स नाही. कुटुंबासाठी काहीतरी करावा किंवा कुठंतरी आपलं सगळ्या पाच पन्नास महिलांचं आपल्याला रोजगार उपलब्ध व्हावा, त्याच्यामुळं आम्ही हा वेगळा हे केला. आणि हे मासवडी झालं, खाद्यपदार्थ असतील, वेगळं काही जे आपण आमची नवीन पिढी करू शकणार नाही, नवीन मुली करू शकणार नाही. ह्या सगळ्या वयस्कर महिला आहेत त्या कुळदाची शेवंती आसन, मासवडी आसन असे जुने पदार्थ आहेत. आणि थालीपीठ आसन हुरडा भाजणीचं, ती हुरडा भा हुरडा म्हणजे आमच्या पठार भागात पिकवतो, त्याच्यापासून चांगले चवदार असं थालीपीठ तयार होतं. आणि जे आपल्याला असं पिझ्झा बर्गर खाण्यापेक्षा हे गावठी पदार्थ खायला मिळत नाही, ते मुलांना मिळावा. कारण आजच्या युगामध्ये महिला नुसत्या कामावर भर देतात. सिटीमध्ये आम्ही बरं भरपूर महाराष्ट्रभर फिरलो, पण मुलांना पिझ्झा बर्गर शेवया मॅगी वगैरे देतात, पण त्यापेक्षा आपण ही हातसडीची शेवई म्हणा, थालीपीठ म्हणा असे जर दिले तर त्यांच्या पण आरोग्याला चांगलं पदार्थ मिळतील, म्हणून आम्ही हा आमचा व्यवसाय निवडला.
एक कल्पा घ्या का, एक जणी एक दोन कल्प घे.
हा बनव हा. नको नको बाळा, ते तुटल, दुसरं पीठ घे. ही परत छान छान बनव. ती बनव छान छान.
काकू, तिकडे काय तयार करताय तुम्ही?
हे अ, मासवडीचं बेसन.
मासवडीचं बेसन. हा पारितोषिक कुठं कुठं भेटलाय मॅडम तुम्हाला?
हा आम्हाला नगरला भेट. हो हो, अहिल्यानगर.
अहिल्यानगर मध्ये भेटलाय. हो.
आमच्याकडे जवळजवळ पन्नास ते साठ महिला कामाला असतात.
हे चालू कर केलं तुम्ही तर त्यावेळेस कसं म्हणजे भांडवल वगैरे कसं उभं केलं तुम्ही?
नाही, चालू करताना तशा आम्हाला भरपूर अडचणी आला, कारण पैसा आमच्याकडे भरपूर प्रमाणात नव्हता.
हं.
कांद्याचे जरी वार्षिक उत्पादन असलं तरी ते आमच्या मालकांक असायचं. पण आम्ही महिलांनी मिळूनच हा निर्णय घेतला एकत्र येऊन का आपण शंभर रुपयांनी बचत करायची आणि उमेद महाराष्ट्र राज्य ग्राम जीवन उन्नती अभियान आहे त्याला आम्ही पंचायत समितीला जाऊन बचत गट जोडला. मग आम्हाला तिकडून खेळतं भांडवल मिळालं, कर्ज पण द्यायला लागले. मग त्याच्यातून त्याच्यात आम्ही थोडा थोडा हा व्यवसाय लाखोची उलाढाल आत्तापर्यंत आम्ही करतो.
हं.
म्हणजे जास्तीत जास्त आम्हाला साथ मिळाली बा उमेद अभियानाची पण आणि घरच्यांची पण भरपूर साथ मिळाली.
अच्छा, ओके.
वडी आपण वडी थापणार ना, त्याचं बेसन, ते बेसन करून हे त्याच्यात घालणार.
हम्म, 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 हम्म. अच्छा, असं करायचं. हो, हे मसाला तयार होतोय आधी.
हा मसाला.
हो, थोडक्यात मसाला तयार करायचा. तुला हे देऊ काय ग बाई? काय चालाय तुला येऊ आटायला ये.
नाही, त्याने
राणाबाई, जर तुला कालचा गेली पळी देते का?
पहिला आम्ही घरच्या घरच्यांचा विश्वास बसवला की आम्ही काय करू शकतो, महिला असून नुसत्या शेतीतच काम न करता खाली बाहेर पण जाऊन काय करू शकतो. म्हणून मग ह्या ग्रामीण भागातल्या महिला असताना पुण्या झालं, मुंबई झालं, परत दिल्ली झालं, या ठिकाणी जर गेलो तर ग्रामीण भागातल्या महिला बघूनच कस्टमर येतो. आणि खरोखर दगडी पाट्यावरचं तुम्ही बघितलं, आम्ही मसाला वाटतो मिक्सरमधलं, त्याच्यात जीवनसत्वसुद्धा हे दगडी पाट्यावर आता कसं नवीन मुलींचं सुद्धा गुडघं बिडघं दुखायला लागतात, तसं या जुन्या मुलींचं तर पाट्यावर ते व्यायाम पण होतो. आपण इकडे तिकडे व्यायामाला जाण्यापेक्षा पाट्यावर हे केलं तर अशी स्वादिष्ट अशी चव देतो आणि चांगल्या पद्धतीनं जेवण बनवतो. मासवडीचं थालीपीठ, कुळदाची शेवंती.
तर तुम्ही हे जे सुरुवात केली तर सगळ्यात पहिलं तुम्ही कुठं ऑर्डर वगैरे केली?
आम्ही तशी पहिल्यांदा संगमनेर तालुक्याच्या ठिकाणी केली, पण तिथून आमची जास्त प्रसिद्धी झाली आणि मग नंतर नगरच्या ठिकाणी केली.
हम्म.
मग नंतर पुणा झालं, नाशिक झालं, मुंबई झालं, दिल्ली झालं, कलकत्ता झालं, अशा बऱ्याच ठिकाणी आम्ही गेलो महाराष्ट्रभर.
हम्म. काय काय केलं होतं त्यावेळेस?
तेव्हा आम्हाला छोटासा एक वाढदिवसाचा कार्यक्रम होता. शंभर मुलांची माणसांची आम्हाला ऑर्डर आली. मी तीच आम्ही चांगल्या पद्धतीनं तिथं केली. मग तिथं माहिती झालं ते शंभर लोक जेवायला आली, बा हा स्वयंपाक कोणी बनवला, याच्यापासून मग त्यांनी सांगितलं असा असा आंबेदुमालाचा बचत गट आहे.
हम्म.
मग तिथून पुढे आमच्या ऑर्डरी वाढ.
आता तुमची कॅपॅसिटी किती लोकांपर्यंत आहे? म्हणजे किती लोकांचा तुम्ही स्वयंपाक तयार करून देऊ शकताय?
आम्ही पाच ते दहा हजार माणसांपर्यंत स्वयंपाक बनवतो. यात्रा असेल, लग्न असेल, हळदींचे समारंभ असतील, मोठमोठ्या दोन दोन चार चार हजार माणसांच्या आम्ही ऑर्डर घेतो.
हां. अच्छा, तर मॅडम जसं आम्ही बघतोय का अगदी म्हणजे अजून सुद्धा कौलारू इथं घरं आहेत, छपरे आहेत, छोट छोटाले गावातील घरं वगैरे आहे, तर एवढ्या असं म्हणजे छोट्याशा गावात तुम्हाला हे कसं म्हणजे साध्य केलं एवढं मोठं तुम्ही जे आता नाव लौकिक केलं, हे कसं साध्य केलं, याच्या मागच्या अडचणी काय आहे?
अडचणी आम्हाला तशा भरपूर प्रमाणात आल्या, पण मग नंतर आम्ही आमच्या त्याच्यावर कशी मात करायची, एकत्र येऊन ह्या बचत गटांच्या माध्यमातून भरपूर काही शासन आपल्यासाठी ग्रामीण भागातल्या महिलांसाठी देतं, पण आपण तिथपर्यंत पोहोचत नाही. पण आम्ही तिथपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न केला, म्हणून आम्ही एवढी उंच भरारी घेऊ शकलो.
पहिल्यांदा भांडवल तुम्ही असे शंभर शंभर रुपये करून तयार केलं, किती किती भांडवल तयार झालं?
हो हो हो. आमचा तसं दहा पंधरा महिला असायच्या, आमचं काय हजार पंधराशे रुपये महिन्याला जमायचे.
हां.
पण मग वर्षभर झालं पंधरा हजार बनले, तेवढेच कोणाला गरज असेल तिला दिले, मग त्याचे तीस हजार झाले. नंतर मग आमची बचत चालूच राहिली, मग आमचं भांडवल लाखोनी ते झालं.
हं.
आणि मग बँकेत आम्हाला जेवढं शिल्लक असेल त्याच्या दुप्पट बँक आम्हाला कर्ज स्वरूपात पण देत होती. पण आम्ही लय कर्ज भानगडीच्या याच्यात पडलो नाही, आम्ही आमच्या स्वबळावर कसं उभं राहता येईल ते बघितलं.
हं. हो. आता तुमचं भांडवल कितीच आहे, म्हणजे लाखोंमध्ये गेले आहे तुम्ही, तर किती लाखोंचा भांडवल आहे तुमचं?
हो. आम्ही तसं आता दोन दोन तीन तीन लाखाची महिन्यालाच उलाढाल करतो, तर वार्षिक उत्पादन आमचं चांगलं लाखोच्या कमाईतच आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे बऱ्यापैकी तुमचा बचत गट आता म्हणजे सक्षम झालाय.
हो, सक्षम झाला. म्हणजे
ओके. आता ह्या सगळ्या महिला ह्या तुमच्या पाठबळाला जे उभे आहेत त्याच्यात बरेचसे काही म्हातारे वगैरे आहेत, तर हे पण तुमच्या बरोबरच इतक्या लांबपर्यंत येतात का?
आता मी एवढी तरणी आहे, मी एवढी करू शकत नाही एवढ्या ह्या म्हाताऱ्यांचं श्रेय, कारण हे मासवडी सारखं झालं, थालीपीठ झालं सारखं झालं, त्याच चव घेऊन आणि त्यांचीच प्रेरणा आम्ही घेऊन, आजीबाईचा बटवा कसा आपण म्हणतो आजी का झाला, आजी जास्त लाड पुरवती, तसं यांनी पण आमचं पुढं साथ देण्याचं काम केलं.
अच्छा. हां. हो हो.
आमच्या सासूबाई असतील याच्यात, आई असन आमची, ह्या चुलते असतील, हे सगळे म्हणजे यांनी आम्हाला पाठबळ दिलं का तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीर उभं राहू.
हां. अच्छा. अच्छा.
त्यांच्यामुळेच आम्ही एवढी उंच भराभरी घेऊ शकलो.
ओके.
नाहीतर नवीन मुलींचे विचार आजकाल वेगळे असतात, पण त्यांच्या विचारांनीच आम्ही त्यांची प्रेरणा घेऊन पुढे चाललो.
बरोबर. अच्छा, म्हणजे हे सगळं आता ज्या आजीबाईंच्या पुण्याईने आपण हे सगळं करू शकलो.
हो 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 हो.
तिकडे
असं चांगलं उभं उभ्या करा. हा.
त्याला ना असा चांगला चांगला असा रचा नाही का, चांगला दिसायला पाहिजे.
गोल गोल
हा गोल गोल असा.
असे उभे होते ना मग.
मॅडम काय ध्येय पुढं कुठपर्यंत भरारी घ्यायची?
आम्हाला तसं बाहेर देशात जायची भरपूर इच्छा आहे आणि आमचं ते प्रोसिजर पण चाललंय, पासपोर्टची तयारी वगैरे, आणि आम्ही तेवढं सिद्ध आमचं करणार आहे का, आम्हाला तेवढं जरी झालं तरी आम्ही म्हणजे पूर्वी लय शिक्षण देत नव्हते, पण मग आम्ही शिकलो नाही, दहावी बारावी आमचं शिक्षण आहे, पण शिक्षणाच्या मानाने आम्ही बाहेर जरी एकदा गेलो ना तरी मग आमचं सार्थक झालं बुवा, आम्हाला आमच्या आईवडिलांनी खेड्यात शेतकरी नवरा दिल्याचं.
हां. हां. हां हां. अच्छा. म्हणजे हे ह्या ज्या तुम्ही सगळ्या महिला आहेत ह्या तुम्ही सगळ्या बाहेर गावातून ह्या आंबी दुमाळाला आलेल्या आहेत.
हो,
हो, बाहेरच्या पण आहेत.
गावातल्या बाहेरच्या पण सगळ्या म्हणजे हो.
असं दिसायला पाहिजे. हा.
फास्ट कर ना जरा.
फास्टच आहे.
आहे का पण गॅस या याच्यावर छान
गॅस नाही चालती ना, चालू आहे का पण तेच कळत नाही.
आहे रे लेका जरशी एवढं धुवून दे.
हवेनं पीठ घट्ट.
तिकडं आमचं मोठे
तिकडे घेते अंजाय बाईला त्या जनावर भिजवते.
झालं झालं.
भिजले मी खाली पाणी.
आत्ता येऊन इथं कळालं का तुम्ही हे बचत गट तर चालू केलंच आहे, पण तुम्ही अगोदर ह्या गावचे सरपंच पण होत्या, म्हणजे तुम्ही ते पण पद तुम्ही केले, ते कोणत्या साली होत्या तुम्ही?
हो हो सरपंच पण होते. हो. अ, मी दोन हजार म्हणजे आता पंचवीस अठरा सतरा साली. हो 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 मा मागच्या पंचवार्षिक आम्ही गाव चाल गावगाडा चालवला.
अच्छा, म्हणजे पूर्ण पाच वर्ष मागचे पाच पंचवार्षिक तुम्ही केले.
घर सांभाळा सांभाळता म्हणजे गावगाडा चालवायचा पण ध्येय होतं आणि ते पूर्ण केलं.
अच्छा, म्हणजे हो हे होतं म्हणजे हा, म्हणजे ती कर्तबगारी करता करता तुम्ही एवढ्या सगळ्या महिला मंडळात जमा केले.
<chuckles> हो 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 हो
हो, आणि त्याच्यानंतर हे सगळं अजून पुढे वाढवलं.
हो.
कधी पण मासवडी करताना ना काय करायचं माहिती का, किती जास्त असू द्या कमी असू द्या, उकळी आली ना उकळीत कधीच आटायचं नाही. खाली घेऊन जर ते आटलं ना गोळीच नाही होणार.
आपण पदावर असताना ग्राम सडक योजनेचे रस्ते वगैरे ते आम्ही भरपूर अशी कोट्यांची कामं देखील गावामध्ये केली.
अच्छा.
अ, म्हणजे रस्त्यांची कामं, पाण्याची कामं, कारण खेड्यातल्या महिलांना काय लागतं, पाणी, वीज आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टींचं असतं.
हो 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 नाही. हा. अच्छा, हे हे पण तुम्ही म्हणजे बऱ्यापैकी केलंय सगळे गावकरी मंडळी वगैरे मिळून.
हो पण हो पण खेड्यात असल्याचा अभिमान आहे का?
आणि हा,
गांधीजी कसे म्हणायचे चला खेड्याकडे, तसं म्हणजे आम्हाला गावाला शेतकरी नवरा मिळाला याचं काही दुःख वाटलं नाही, कारण आम्ही आमच्या मनाचे राजे झालो का.
बरोबर. वाटलं नाही. हा,
आत्ता जरी तुम्ही म्हणले असं असं इथं आहे तर तिथं जाऊ शकतो, तसं सिटीत बघा नोकऱ्या करणाऱ्या महिला दगदगीच्या जीवनात त्यांना त्यांच्या मनाजोगं जगायला मिळत नाही, तसं आम्ही सगळं आमच्या मनावर जगतो.
बरोबर. हो. अच्छा, म्हणजे एकदा आहे ना जोरात टाळ्या होऊ द्या आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या नवरदेवासाठी, आहे ना? हो, कारण ही खरंच म्हणजे एक प्रशंसास्पद अ, गोष्ट आहे. कारण महिला म्हटलं का कुठंतरी अडथळे येतात, कुठंतरी अटी नियम येतात, पण तुम्ही आता आपल्या महाराष्ट्र अ, आणि महाराष्ट्राच्या बाहेर सगळ्यात महिलांना दाखवून दिलं का अटी नियम तोडून चौकटाच्या बाहेर जाऊन पण एक आपल्या स्वतःच्या जबाबदारीने, स्वतःच्या हिमतीने बरंच काही करू शकता.
हां. हो.
ना. कडक झाले बरं का हवे जरा.
हवा लई येणार
काय होतं मग मऊ नाही ना होते जरा.
पाणी पाणी परत टाकावं गरम गरम.
टाक ना थोडं, टाक टाक ना.
टाकायचं सगळं.
हा टाक आता सगळं टाक.
एक तास आला का पुन्हा गार पाणी शिपकत द्यायचं.
नाही आता जा.
छोट्याशा गावात आहे का जिथं मला असं वाटतं इथं बस मला वाटतं दिवसातून किती वेळ येते हो?
एकदाच येते ती, पण कधी येते कधी नाही येते, नाही मुक्कामी नाही.
है ना, सकाळी येते, मुक्कामी येते का? म्हणजे जी येते तीच परत जाते.
सकाळ संध्याकाळ ती भोजदरी इकडे दर्याखोऱ्यात गाव आहे तिथं मुक्कामी जाते संगमनेर बस एक, ती सकाळची सातला बाहेर पडते, रात्रीची सहा वाजता इथं येते परत, आणि मग तेवढंच येण्या जाण्याचं ध्येय.
हो, येते. म्हणजे ज्या गावात बघा तुम्ही, ज्या गावात फक्त एक गाडी येते त्या गावात ह्या अशा महिला कर्तबगारी करताय हो. काय काय सांगायचं म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे दाखवायला आणलंय ना तुम्हाला या छोट्याशा दोन हजारच्या जेमतेम लोकसंख्येच्या गावात, त्या ठिकाणी ह्या म्हणजे ह्या महिलांना किती शाबासकी द्यावा, किती सॅल्यूट करावा, म्हणजे हे याची एक मर्यादाच नाही. एवढं ह्या महिलांनी ह्या छोट्याशा गावात करून सोडलंय बघा. आणि पुढं पण हे म्हणजे परदेशात जायचं ध्येय ठेवतात, धाडस ठेवतात. म्हणजे हे आपल्या महाराष्ट्रीयांसाठी खूप खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मला म्हणजे सांगताना अक्षरशः अंगावर काटा येतोय का ह्या महिला कोणत्या लेवलला विचार करून चालल्या बघा. म्हणजे ह्या कोणत्या लेवलला जाऊ शकतात हे यांनी आत्ताच इथं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या पुढे सादर केलंय.
एकच दाखवायचा तोच आहे.
ठेवायला.
बसायचं असं. हा, खाली बस. नाही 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 एकच हा.
करताना फोटो
जाते एकच याच्यावर करू.
आता हे काय तयार होतंय?
मासवडी.
मासवडी.
मासवडी. असं म्हटलं का दहा पाच हजार किंवा त्याच्यापेक्षा लो- जास्त लोकांचा स्वयंपाक तुम्ही करू शकतात, तर त्याच्यासाठी म्हणजे एवढ्या यंत्रणा तुमच्या आहे का?
हम्म, हम्म.
कारण गाव तुम्ही जसं आता
हो, आमचं चार पाच लाखाची भांडी, आमची एक रूम भरली, मोठमोठाले पातेले म्हणा, गॅस असतील, नऊ दहा गॅसच्या टाक्या आहेत, शेगड्या आहेत, काय काय आमच्याकडं म्हणजे ज्याला काही रोजगार नाही, पुरुष माणसं सुद्धा आम्हाला मदत करतात, गॅस जोडून द्यायचं ते तुमच्याकडंच काम.
हां. अच्छा.
आम्ही असे का कुठं सेटअप लावायचा म्हणलं तर यांच्याकडं वडीचंच काम राहणार, माझ्याकडं पिठाचं काम राहणार, यांच्याकडं गॅस जोडायचं काम राहणार, असं प्रत्येकीला वाटून दिलं ना ते बरोबर नियोजन करतं.
अच्छा. हां हां. हां.
म्हणजे तिथं गेल्यावर त्यांनी तेच काम करायचं, दुसरीकडं काही हे नाही करायचं.
अच्छा.
मग ते बरोबर आम्ही दोन चार तासामध्ये कव्हर करतो.
अच्छा, म्हणजे वेल मॅनेजमेंट पण आहे तुमच्याकडं.
हो हो हो, सगळं ज्याने त्यांनी ज्याची त्याची कामं वाटून घ्यायची बुवा.
हो. आता जे पण आपल्या पूर्ण महाराष्ट्रात, तसं आता हा व्हिडिओ तर आपला जगभर दिसणार आहे, पण आपल्या महाराष्ट्रात किंवा जे एम टी म्हणजे जवळपास अ, बघणार आहे, तर तुम्हाला समजा अजून लांबून जर ऑर्डर आल्या तर तुम्ही कुठपर्यंत म्हणजे
आम्ही आम्ही आमचं ध्येय बाहेर जाण्याचं आहे, तर आम्हाला लांबून काय, तुम्ही आता जर म्हणले इथं इथं ऑर्डर आहे मुंबईच्या ठिकाणी किंवा पार दिल्लीच्या, तरी आम्ही तिथं पार पाडण्याचं आमचं हे आहे.
कुठं पण जाऊ शकता? हां. पो पोहोचणार. ओके.
गाडी बिडी सगळं सेटअप आमचा अ, तयार राहतो, रेडी असतो.
रेडी असतो. ओके, म्हणजे ऑलवेज रेडी आहे.
हो हो हो, लगेच म्हणलं तरी आम्ही लगेच त्यांना अ, तसं देऊ शकतो.
हो.
अजून ते दोन भाकरी. हा, मग काय कुठे एवढं हात भरून. तवा तापाय तुला तवा ताप. हं, झालं तू बनव.
दे मला
नाही का? हा, बनव.
अजून अक्काची मुलाखत व्हायची शेवटला ना.
नंतर. नाही नितान ते बोलतील ना मग थोडं थालीपीठ झालं तर.
अगं बाई, उलट झालं.
बनवली.
हा थांब, नंतर आपण बनवू दुसरं. छान बनवू, थांब, छान छान बनवायचं. थांब बाळा, थांब थांब.
अजून थोडी एक
थांब बाळा.
बापू जास्त.
हे बघ, बनवून काढायची आपल्या, छान छान काढायची. थांब थांब.
इकडे चाललंय ना.
हो हो.
हा छान छान बनवली बघ.
जर काय माहिती साखायचं पहिलं चटकन नसतं ना, तिथं एक करू त्यांना जेवायला.
मग वहिनी
थोड़ा दूर का भी ले सकते हैं, थंबनेल रखते हैं, चलो. हाँ, बराबर सकते.
बस.
मग चांगली झाली.
तुम्हाला बघून अजून कोणत्या बचत गटांनी किंवा ग्रामीण महिलांनी हा व्यवसाय सुरू केला?
नाही, तसं आमचं बघून कोणी केला नाही, पण आमच्याकडेच त्या येतात. म्हणजे असं आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवतो.
अच्छा. हो.
आता आम्ही लेझिम पथक, आमचं टाळ पथक आहे चाळीस महिलांचं, ते पण आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर जाण्याचा आमचा हे समजा चाळीस महिलांना त्याच्यात पण रोजगार आहे.
हां. जाण्याचा. अच्छा. हां हां.
मग वेगवेगळं आमचं बघून आम्हालाच महिला म्हणतात आम्हाला शिकवायला या, आम्हाला ते शिकवशाल का, आमचं ट्रेनिंग घ्या.
अच्छा.
पण आता पुण्याच्या ठिकाणी सुद्धा आम्हाला महिला म्हणतात आम्हाला ही मासवडी करायला शिकवा, पैसे घ्या तुम्ही, पण आम्हाला त्याचं ट्रेनिंग द्या.
हां.
असं
अच्छा, म्हणजे हे हे सगळं कार्य त्या त्या माध्यमातूनच हे सगळं पुढं पुढं चाललंय.
कार्य. हो हो हो, पुढं पुढं चाललंय.
हो.
एडीमध्ये वापणी.
भारी वाफ निघत.
खायचंय तुला मासवडी, तुला खायला, हा तुला खायची.
मस्त असं लई लगेच हवेने त्याला सारखा नाही बसत चांगला.
थोडंसं
म्हणलं मिठाची बरणी आण. असं हिरवागार नाही झाला कोथिंबीर असली.
काहीतरी थोडं कांदा बिंदा लावायचा, त्याला बाजार नाही फार.
बोलू नका आता काही येत.
बारीक बारीक त्याला सांग, मी बोलायला नाही लागायचं. बारीक बारीक.
हम्म.
त्याला ती जाळ लागत नाही.
तुला काय करताय काय बाहेर जाळच लागत नाही.
हम्म.
जाळच लागत.
नुसतं मासवडी न तेच पदार्थ नसून आम्ही ही गव्हाची कुरडईसुद्धा बनवतो. आणि ही खुशीची पापडी नसून ही वाफेवरची पापडी आहे.
अच्छा.
एकदम हिचा आकार हा छोटा असला तरी पूर्ण कढई भरून तळून होतो. आणि जो खपली गहू असतो ना, त्या खपली गव्हाची आम्ही ही शेवई पण बनवतो, हातसडीची शेवई.
अच्छा.
हिला खूप मागणी मुंबईच्या ठिकाणी, त्या पापडीला सुद्धा भरपूर प्रमाणात मागणी असते.
अच्छा.
आणि हे सांडगे दोन तीन प्रकारचे मुगडाळीचे वडे बोलतात आणि सांडगे पण बोलतात. हे पण असे आम्ही इथं ग्रामीण भागात बनवतो.
हम्म.
उन्हाळ्याचे पदार्थ आहेत हे सगळे.
अच्छा. हम्म, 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 हम्म.
हे सीजन नसलं का आम्ही हे सीजन पण पार पडतो. आणि याच्यामध्ये मध्ये हिला बिबडी पण बोलतात आणि पेंडवडी बोलतात. तर ही पण मटकी वगैरे सगळं घालून, डाळी बिळी, हुरडा बिरडा सगळं घालून, म्हणजे असं बऱ्याच पदार्थ मिळून ही बि बिबडी तयार करतात.
अच्छा. हम्म, हम्म.
हिला पण भरपूर प्रमाणात अशी बाहेर मागणी असते. हे आमचं वर्षभर चालू राहतं, म्हणजे आम्ही उन्हा हो हो हे पण पाठवतो आम्ही, किती पाहिजे तसं.
तर हे ऑर्डर ऑर्डर दिली तर हे पण पाठवता तुम्ही? अच्छा, पाठवून देतात.
याच्यामुळे पीठ सुद्धा शिजाय थोडं कमी झालं म्हणजे.
हवाच लागायची, सारखी हवा लागायची, काय करावं तर. ठेवू. अंगाची मसाल्याच्या बाजून दाखव ना अंगा अशी.
हम्म, बस. हम्म, हम्म, हम्म.
मग तिला काय का अजूनही नाही काय समजत
आता समजा आपण एवढं सगळं हे बचत गट किंवा हे आपलं जे स्वयंपाकाचं काम एवढं वाढवलंय, तर आता लोक तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करतील, म्हणजे त्याच्यासाठी काय तुम्ही नंबर ठेवलाय?
आम्ही तसं कार्ड पण बनवलेत, पण अठ्ठ्याण्णव पन्नास सत्तावन्न एकवीस सहासष्ट.
अच्छा, ह्या नंबरला जर कोणी कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही ती ऑर्डर फोनवर घेऊ शकता.
हो, लगेच रेडी हो.
जे पाहिजे ते स्वयंपाक तुम्ही करून देणार.
हो, फोनपे वगैरे करतात. हो हो हो, सगळं रेडी घरी नेऊन देतो बुवा, गाडीत जाते घेऊन आमची.
ओके. आणि अजून एक कोणता नंबर आहे का?
शहाण्णव सत्तावन्न सत्त्याण्णव अडुसष्ट झिरो आठ.
हो, म्हणजे ह्या दोन नंबरला जर फोन केला तर तुम्ही फोनवर पण ह्या ऑर्डरी म्हणजे घेऊ शकता आणि आपल्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठं पण पोहोचू शकता.
हो, घेऊ शकतो, पोचवू शकतो.
आपल्या व्हिडिओची आता सांगता करूया. धन्यवाद, तुम्ही आम्हाला इथपर्यंत बोलवलं, स्वयंपाकाची काय पद्धत ती सम दाखवली, तुम्ही काय काय तयार करतात ते दाखवलं, याच्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. Thank you, आभार.
खूप एवढ्या ग्रामीण भागात आलो. आपली एकदा याच्यामध्ये संगमनेरला एक्सपोमध्ये बी भेट झाली होती, पण त्याच्यानंतर तुम्ही दोन तीन वेळा फोन केला आणि आपल्या जवळच्याच गावाच्या असल्यामुळे एक आमची आत्मीयता तुम्ही जपली आणि आम्हाला आज पूर्ण महाराष्ट्रभर तुम्ही जरी स्वतः घेऊन नाही गेले पण ह्या माध्यमातून तुम्ही आम्हाला पोहोचवणार आहेत.
एक्सपोमध्ये बरोबर.
त्याच्यामुळे तुम्हाला देखील मी खूप खूप धन्यवाद देते, कारण आमच्या ग्रामीण भागात तुम्ही आलात आणि आमच्या सगळ्या महिलांचं एवढं कौतुक करून त्यांचं सगळं बघ बघण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून तुम्ही इथं आमच्या घरी आलात स्वतः, तर आम्हाला पण भरपूर असं छान वाटलं.
Thank you, धन्यवाद मॅडम.